आता तर असं दाखवलं जात आहे. मला तर म्हणजे अनेक फोन चाळीसगाव तालुक्यातून आले, पण सगळ्यात महत्वाचे फोन कोणाचे आले ना, तर भारतीय जनता पक्षाच्या लोकांचे आले. दादा, ये अंदर की बात है, ओरिजनल भाजप भी अपने साथ है. त्याच्यातलं एक भाजप इथंच बसलाय. आज अशी परिस्थिती आहे की ज्यांनी कैलास बापू सूर्यवंशी इथे आहेत, अरे ज्यांनी खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पक्षाच्या कमळाची पाकळी सुद्धा या चाळीसगाव मध्ये नव्हती ना, त्यावेळेस या अशा अनेक निष्ठावान भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या भाजपचा उगम या ठिकाणी केला. यांनी कष्ट केले, हाल अपेष्टा भोगल्या आणि भारतीय जनता पक्षाला जेव्हा चांगले दिवस यायला लागले त्यावेळेस तुम्ही अशा इमानदार लोकांना बाहेर काढलं.